प्रश्न पराग अळवणीजी आणि त्यानंतर सन्मान्य सदस्य सदा सरवणकरजी.
अध्यक्ष महोदय, अ, या संदर्भामध्ये अतिशय टाइम बाउंडमध्ये या अ, नवीन कायदा बनवण्याच्या संदर्भात कार्यवाही करू असं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं.
मी आपले
मी त्यांचे शतशः आभार मानतो. अध्यक्ष महोदय, अशाच पद्धतीचा एक डी सी पी आर मधला रेग्युलेशन मध्यंतरी सेस प्रॉपर्टीच्या संदर्भात करण्यात आला की थर्टी थ्री सेवन ची जी योजना सेस प्रॉपर्टीसाठी होते त्याच्यामध्ये फ्लोटिंग एफ एस आय दोन अ, वेगवेगळ्या वॉर्डमधल्या स्कीम सुद्धा अमालगमेट करून त्याचं फ्लोटिंग पोट पोटेन्शियल वापरता येतं आणि त्यामुळे आपण पाहिलं की अनेक अ, अ, अति धोकादायक इमारतींचे प्रस्ताव हे आता येऊ लागलेले आहेत. अशाच पद्धतीचा रेग्युलेशनमध्ये बदल उपनगरमधल्या अ, इमारतींसाठी सुद्धा होणार का? अ, विशेष करून funnel झोन आहे, त्या ठिकाणी उंची प- पूर्ण मिळत नाही, त्यामुळे रिडेव्हलपमेंट होत नाहीत. अ, अनेक ठिकाणी वायबिलिटी नाही आणि त्यामुळे अ, पुनर् अ, पुनर्विकास होत नाहीत. मागे आपण एक कायद्यामध्ये तरतूद केली की आपण अ, भाडेकरूंना अ, परवानगी दिली की स्वखर्चाने ते त्यांची इमारत बांधू शकतात जर का इमारतीच्या मालकाने बांधली नाही तरी, परंतु खर्च वाढत चाललेला बांधकामाचा आणि त्यामुळे तीही वायबिलिटी होत नाही आणि त्यामुळे अ, उपनगरमधल्या अशा पद्धतीच्या अति धोकादायक इमारती ह्या किंवा जिथे रिडेव्हलपमेंट सध्याच्या नियमानुसार होऊ शकत नाही अशा ठिकाणी फ्लोटिंग पोटेन्शियल दुसऱ्या ठिकाणी वापरण्यासाठी अमालगमेशनची परवानगी जी सेस प्रॉपर्टीजना मिळालेली आहे ती उपनगरवासियांना सुद्धा मिळणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न.
माननीय अध्यक्ष महोदय, funnel झोनच्या संदर्भात निश्चितपणे अशा प्रकारचाच विचार आपल्याला करावा लागेल, कारण funnel झोनमध्ये तिथला एफ एस आयचं पोटेन्शियल वापरता येत नाही, ते वापरता येत नाही म्हणून रिडेव्हलपमेंट आपल्याला करता येत नाही, तिथे उंचीचे रेस्ट्रिक्शन्स आहेत. त्यामुळे आता इमारती साठ वर्ष पन्नास वर्ष जुन्या झाल्या आहेत, त्या मोडकळीस आल्या आहेत, तरी देखील तिथे रिडेव्हलपमेंट करणं कठीण जात आहे. आणि म्हणून त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. तर त्याला कुठल्या ना कुठल्या मार्गाने, जसं आपण सांगितलं की शेवटी यातनं क्रॉस सबसिडी आपल्याला तयार करावी लागेल की त्या ठिकाणी त्यांचं रिडेव्हलपमेंट परवडलं पाहिजे, म्हणून त्यांना काही सेलेबल कंपोनंट मिळाला पाहिजे, तो अन्यत्र देता येईल का, अशा प्रकारचा जो आपला हा मुद्दा आहे हा जरूर तपासून पाहण्यात येईल. आणि त्यासोबत इतरत्रही आपण जी मागणी केली आहे त्या संदर्भात आज घोषणा करणं मला कठीण आहे, कारण त्याची तपासणी केली नाही, त्याची इम्प्लिकेशनची तपासणी मी केली नाही आहे. पण निश्चितपणे आपण जी सूचना केली आहे त्याची व्यवहार्यता ही तपासून घेण्यात येईल.
चला सरवणकर साहेब.